मला क्षमा प्राप्त आणि क्षमा प्राप्त आहे म्हटलं.
राजा, एका दिवसासाठी कुक्कुटांचं मांस खाल्लं तर मी तुला
केवळ कुकुटांचं मांस खाल्लं तर तुम्हाला उत्तर आणि कर्म प्राप्त आहे, कुकुटांचं मांस खाल्लं.
काय का
तू शुद्ध शाकाहारी आहे. केवळ तू सुद्धा कृमिकीटक भक्षण करतोय, तेव्हा त्यांच्या जीविताचा शेवट करण्यासाठी तू तत्पर ठरतोय.
हा
कोकण महोत्सव 2025
आता तू सुद्धा मांसाहारच आहे.
राजा,
इथे नाटक चालू आहे.
कृमी कीटक भक्षण करतोय.
कोकण महोत्सव मोठ्या प्रमाणात लागलेला आहे.
एवढंच नव्हे तर कर्दाचे धान्य मी भक्षण करतोय. नव्हे नव्हे तर गवताच्या कोवळ्या पात्या सुद्धा मी भक्षण करतोय. मी संतुलित आहार घेतोय. तू म्हणालास एक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबून आहे, मग गाई गुरांची शिकार करणारे व्याघ्र आणि सिंह यांची शिकार तू का करतोय?
मर्यादा, ज्यानं मर्यादेचं उल्लंघन केलं त्याला काय म्हटलं खाल्लं मला क्षमा मागताना कर्म प्राप्त आणि काय रे, त्या गाई
काय?
हा हा
गुरांच्या मलमूत्राचा उपयोग तरी आहे, तुझा खाण्याशिवाय उपयोग का?
राजा, अद्यापर्यंत माझा खाण्याशिवाय
हा,
हा, एक साईड मागे ठेवा, मागे.
उपयोग नाहीच आहे. काय असेल तर सांग.
आणि बळी देण्याशिवाय तुला उपयोग दिसलेला नाही.
काय काय काय?
एकच, या विश्वाला जेव्हा निद्रा येते, प्रत्येक जीव जेव्हा निद्रिस्त होतो, पुन्हा प्रातःकाळ होता क्षणी बांग देऊन सारी सृष्टी जागृत करतो.
हा,
तो कुक्कुट तुझ्या समोर आहे.
ताम्रचूड बाजू मांडतोय की बाजू मारतोय?
काय बोलण्यासारखं
केवळ प्रातःकाळी सर्वांना जागृत अवस्था देण्यासाठी म्हणे तू ओरडतो आणि इतरत्र वेळी तुझी प्रजा ओरडतो, त्याला जबाबदार कोण?
होय, याला तुम्ही कारणीभूत आहात.
असं का?
तुम्ही कारणीभूत आहात.
असं काय?
एकच, तुम्ही करता ते जागरण, ते जागरण तुमचं कारणीभूत आहे.
हा,
ए कोंब्या, मगा तर मी कम असं येतो होतो, माका बोला गेला ना राजानू बोला
काय
बोल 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 बोल.
बोला काय बोललं? आम्ही जागरण, आम्ही जागरण करतो, कधी उठतो कधी उठतो.
तुमचं जागरण, तुमचं जागरण. हो
अरे जागरण नाही केला, जागरण नाही केला तर आमचा पोट कोण तुझं बापूस भरतलो.
हा ए काय
ताम्रचूड अजूनही सावध आहे, स्वतःला सांगतोय.
काय
हा विचार लोकांना काय काय माघारी कर.
राजा, माघारी जाणे नाही, तुझा सेवन केल्याशिवाय माघारी नाही.
माघारी जा, माघारी जात असशील सत्य प्रतिसाद तुझ्या समोर म्हटलं.
महागडचे गुरुदे आम्ही रहिवासी, गडचे गुरुदे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा वळखला
हा हा त्या साईडून करा. हा हा.
मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर. मल्हारवाडी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर. आहा ओढ लाविली अशी जीवाला गावाकडे कोंबो भियालो, कोंबो भियालो. खोबरा काटून गेला, आता साबती करूकच होईल.
मी घाबरलो नाही. राजा, तुझ्या कुक्कुटाची थट्टा केली. मी एक ब्रह्मतेज आहे.
काय करशील?
मी ब्रह्मतत्व आहे. हे ब्रह्मतत्व तुला शाप देतोय. शाप कोणता असेल? रात्रीच्या मध्यप्रहरी तू कुक्कुट होशील. पुन्हा प्रातःकाल होता, सूर्योदय होताच मानव होशील. पण पुन्हा जेव्हा रात्रीचा मध्यप्रहर येईल तेव्हा तू कुक्कुट होशील, कोंबडा होशील. आणि कुक्कुटांच्या मनात असणारी भीती त्यावेळी तुला सतावेल आणि कुक्कुटांची भीती काय असेल ते तुला समजेल.
नाही शकत करू टाकलं मागायचा. तुका वाटेत जाऊन खातालो गो.
काका, सांभाळू ना, सगळे लेन्स आहेत.
रसिक प्रेक्षको, आमचे मित्र सूरज मांजरेकर यांनी कलागुणांचा गौरव करण्यासाठी लाखमालाचं पारितोषिक दिले. सूरज मांजरेकर यांचे आभार मानून बक्षिसाचा आदरपूर्वक.
कैलासवासी अर्जुन शिरोडकर, कैलासवासी अर्जुन शिरोडकर यांच्या स्मरणार्थ किशोर शिरोडकर यांच्यानी आमची ताम्रचुराची म्हणजे कोंबड्याची भूमिका करणारे आमच्या संस्थेचे अध्यक्ष बाबा मयेकर आणि मी बोरेश्वर सावंत आमच्या दोघांच्याही कलागुणाचा गौरव करण्यासाठी पारितोषिक दिलेला किशोर यांचे आभार मानून अर्जुन शिरोडकर यांच्या स्मृती.
तसेच सुजल मांजरेकर यांनी हार्मोनियम वादक आणि पखवाज वादक या दोघांसाठी 100-100 रुपयाचं पारितोषिक दिलंय. त्यांचे आभार मानून आदरपूर्वक बक्षिसाचा स्वीकार. रसिक प्रेक्षको, एक विशेष आदर्श आमच्यासाठी असणारा आंबडसगावचा सुपुत्र अक्षय नाईक हा दत्तमाऊलीचा एक सदस्य आहे, पण मुंबईत कामानिमित्त असतो, पण नेहमीच आमच्या संपर्कात असतो आणि आमच्या सोबत असतो. या आमच्या मित्रानं दत्तमाऊली नाट्यमंडळ आमच्या संपूर्ण नाट्यमंडळातील कलाकारांसाठी 500 रुपयाचं पारितोषिक दिलंय. त्याचे विशेष आभार मानून आदरपूर्वक बक्षिसाचा स्वीकार.
ए, रडतोयस का?
रडताना असं का?
रडतोयस का?
जाताना त्यांनी काय सांगायचं ऐका ना.
काय?
जाताना त्यांनी तुमका शाप दिला, तुमचं रात्रीचं कोंबो जातो.
ए, चुप चुप, तू बरोबर.
हा.
ए, कोण कुठला येतोय ताम्रचूड स्वतःच्या आत्मजीविताचं संरक्षण करण्यासाठी पळून जातोय आणि दिलेल्या शापाला घाबरतोय. काही होणार नाही.
राजानू, शाप दिला म्हणून मी भियाक नाही, पण नुसतो शाप याच्या बापाशी दिलं ना.
हा? मग हा? म्हणजे नेमकं काय म्हणायचं?
हा, माका काय कळणार नाही वाटलं?
नेमकं तुला काय कळतं ते
माका सगळं कळतं, माका तर बोलायचाच नाही. बघा, ऐतर बोलताय आणि बोलताय राजानू,
काही बोललास तरी चालेल, बैठक महत्व.
वैताग नाही, बोलताना काय महत्वाचा.
बोल.
नुसतं शाप कोण देणार ना तुमच्या दरबारात ना दाढीवाले सगळे संत मंत बसले, काय बोलतात का मी ऐकले.
हा हा
नुसतं शाप कोण देणार नाही, शाप दिल्याने काय त्याच्या पुढे उशेचो शाप देऊचो असता.
मग हा कुठला शाप?
उशेचो शाप.
ही उषा कोण?
उषा माझी कोणी येत नाही, माझ्या मेवण्याचं नाव निशा.
मग उषा कशी झाली कोण?
तुम्ही काय घातलं तर माका कळणार नाही.
ए, उषेचा शाप नव्हे, त्याला उशाप म्हणतात, उशाप.
हा तर उषा म्हणतात, मग देव ओळखा नको
ए, कोण कुठला ताम्रचूड याचा शाप कधीही सत्य होणार नाही, त्याची चिंता तू करू नको.
राजानू.
हा काय?
पण खरा सांगा, ऐकाचा आखरी दिला, ऐकाचा संघ दिला, त्या तुम्ही ओळखून घेतला.
हा हा
तुम्ही एक वार पाळणार नाही, एक दिवस पाळणार नाही, एक वेळ पाळणार नाही.
कसं काय? हा
हो ती पाळणार तर मी कधी कधी बायला भेटा नाही.
ए
आता ते माझा देवस्थान मी ठरायचं आहे.
हा
पण राजानू तुम्ही सांगताय ताकद वाढवण्यासाठी, बुद्धी वाढवण्यासाठी कोंब्याचा मांस खावता लागता.
बलवृद्धीसाठी खायला पाहिजे.
ते तुम्ही ना तुम्ही तुम्ही ना तुम्ही भटाबामणाच्या राती जन्माचा ओळखता.
हा हे तुला नेमकं काय सिद्ध करायचं?
काय सिद्ध करता?
मी कुणाच्या जातीत कुणाच्या जातीत जन्माला तुला काय नेमकं सिद्ध करायचं?
शास्त्र शास्त्र सहा माका कळलं तर मी कोंबडी सुटी करीत राहिलं असतं.
कुठली सहा शास्त्र सांग सांग, कुठलं शास्त्र?
हा राजानू माझा शास्त्र का बघा, त्यांचीच नावं तोंडात किती येईल, त्यांच्याकडे बिचाऱ्यांकडे बघा, ते डाळभात खाऊन जगतात मा, त्यांची ताकद वाढता मा, त्यांची बुद्धी वाढता मा, त्यांच्या कोंब्याचा मांस खावता लागणार नाही.
हा कुठलं? हा हा
हा त्याच्यामुळे मी हवीतून त्यांना दंडवत घालते.
खरा हुशार माणूस तू.
कसं काय?
त्यांचं नाव घेतलं ते येऊन मारते म्हणून अगोदर दंडावर घाल.
ह्या बघा, मारणारे कोण असतील तर आता या, उद्या खय आम्ही तुमचा रात्री गावात नाही सांगा ठेवतो.
ते याच्यानंतर एकच रुची पालक, रुची पालक तमीच बदल अरण्याच्या ठिकाणी जायचं, अरण्याच्या ठिकाणी जाऊन शिकार साध्य करायची.
हा काय हा काय करता हा राजकोंब्या मारता
ए चतुष्पाद निश्चितच चल विलंब नको, लवकरात लवकर.
राजबायांची शिकार चला.
नाटक संदीप पोळेकर राहणार चंद्रवन, संदीप पोळेकर राहणार चंद्रवन तत्पूर्वी आमच्या कलाकारांच्या गौरवासाठी लाखोळीचा पारितोषिक दिले. दत्तमाऊली दशावतार नाट्यमंडळ सिंधुदुर्ग यांच्या वतीने या पारितोषिकाचा स्वीकार.
कल्याण पूर्वमध्ये पोटे मैदानात हे कोकण महोत्सवचं चालू आहे आणि आज 5 दिवस झाले, खूप छान असा कार्यक्रम चालू आहे. हे सगळे पब्लिक, आमची कल्याणची जनता या ठिकाणी बघण्यासाठी आलेली आहे, नाटक बघत आहेत.
नमस्कार, सुस्वागतम आलेल्या सर्व हास्यप्रेमी खवय्या यांच्यासोबत कल्याण कोकण महोत्सवावरती असीम प्रेम करणारे तुम्ही, आम्ही, आपण सर्वजण आहोत. जिव्हाळ्याचे विषय, आस्थेचे विषय, पोट भरण्याचा आशय आणि मायेचे ढेकण देऊन आपण तृप्त होऊन जातात. मी आपल्या सर्वांचं, सर्व रसिक प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय आणि विनंती करतोय, इतकं देखणा रुबाबदार आपल्या ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा संपूर्ण कलाकारांचा ताफा इथं आलाय सकाळी 4:30 वाजता आणि दत्तमाऊली पारंपरिक दशावतार लोककला नाट्य मंडळ बाबा मयेकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमसाठी मनापासून जोरदार ठोकोटाली. धन्यवाद. बाबा मयेकर, खूप भारी काम या ठिकाणी तुमचं चालू आहे. तुम्हाला सर्व कलाकारांचे कौतुक या ठिकाणी झालंय, सर्वांनी टाळ्या वाजवून तुमचं कौतुकही केलंय. मी विनंती करतोय आपल्या आजच्या या सोहळ्याचं नियोजन आणि आयोजन करणारे कोकण उत्कर्ष प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सन्माननीय कोकण सुपुत्र संस्थापक अध्यक्ष, जनतेच्या सेवेसाठी 24 तास उपलब्ध असणार हक्काचं हे नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व म्हणजेच कोकण सुपुत्र भावी नगरसेवक संजयजी मोरे साहेब यांना विनंती आहे, कृपया आपण पुढील आपण जी नावाची घोषणा करणार आहोत हे मान्यवर आहेत त्यांना स्टेजवरती घेऊन यायचे. मी विनंती करेन गुरुवर्य सन्माननीय आध्यात्मिक गुरु स्वामी भक्त साहेबराव कावळे काका यांचं आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. त्यांच्यासोबत श्री रामनाथ भोजने साहेब, अध्यक्ष अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद दिल्ली मुंबई कोकण विभाग. त्याचप्रमाणे तानाजी दादा कडके, भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा सदस्य, अध्यक्ष आम्ही नगरकर मुंबई संघ. त्याचप्रमाणे शशिकांत पारजी चव्हाण साहेब, कल्याण डोंबिवली महानगरपालिका व आप्पासाहेब शिंदे क्रीडा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत क्रीडा शिक्षक पुरस्कार प्राप्त. त्याचप्रमाणे योगेश सावंत, अध्यक्ष हनुमान सेवा मंडळ, रविदर्शन कराड उद्योजक, सौ मनीषाताई जामसंडेकर आमच्या लाडक्या नगरसेविका देवगड नगरपंचायत. त्याचप्रमाणे हनुमान सेवा मंडळाचे अनंत दिघे या साऱ्यांना विनंती करेन कृपया आपण मानसन्मान स्टेजवरती यायचे. भाजपाचे कल्याणचे सरचिटणीस सन्माननीय नितीशजी म्हात्रे आपणही माना सन्मानानं रंगमंचावरती निमंत्रित आहात. या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. अजूनही बरेचसे मान्यवर येणार आहेत, त्यांचा सुद्धा आपण सन्मान पुढच्या ब्रेकमध्ये घेणार आहोत. मी विनंती करतोय सन्माननीय कार्याध्यक्ष सुभाषजी मस्के साहेब, उपाध्यक्ष धन्यवाद दादा. मी विनंती करतोय, मी गुरु स्वामी भक्त म्हणून ज्यांची ख्याती आहे, मी गुरु स्वामी भक्त म्हणून ज्यांची ख्याती आहे, टाळ्या जोरदार वाजत आपण त्यांचा सन्मान या तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सोबत आमचे कार्याध्यक्ष सुभाष पस्ती साहेब हे सुद्धा या ठिकाणी त्या सर्वांना सन्मानित करतायत. धन्यवाद. थोरामोठ्यांचे आशीर्वाद घेणं ही खरं तर कोकणवासियांची ही संस्कृती आणि परंपरा आहे. पुढील सन्मानमूर्ती अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद दिल्ली मुंबई श्री तानाजी दादा करपे यांचे या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. मी विनंती करतो या ठिकाणी सचिव संदीप तांबे सर आणि प्रसिद्धी प्रमुख अजयजी पवार आपण पुढे यायचे. संजयजी मोरे साहेब आस्थेनं सर्वांचं या ठिकाणी सन्मान करतायत. खजिनदार संतोषजी परब साहेब आपण स्टेजवरती यायचे. उपखजिनदार संतोषजी गुरव, सल्लागार कैलासदादा कालेकर सर्वांनी उपस्थिती दर्शवायची स्टेजवरती. संदीप तांबे सर. पुढील सन्मान मूर्ती शशिकांत बाजी चव्हाण साहेब, कल्याण डोंबिवली महानगरपालिका व आप्पासाहेब शिंदे क्रीडा प्रतिष्ठान यांचे संयुक्त विद्यमान गुणवंत क्रीडा शिक्षक पुरस्कार प्राप्त शशिकांत बाजी चव्हाण साहेब.
आमचे सन्माननीय कार्यकारी सदस्य सदानंदजी शिंदे साहेब, योगेश शिंदे, विजय सावंत, उमेश निकम आपण इथे उपस्थित राहायचे.
हाय जयेश, कोकण महोत्सव चालू आहे आणि कोकण महोत्सवाला बघतो आपण.
पुढील सन्मान मूर्ती थोर उद्योजक रवी दर्शन कराड यांचा या ठिकाणी आपण सन्मान करूया. उद्योजक रवी दर्शन कराड, कराड साहेब, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपलं स्वागत या ठिकाणी करतायत कार्याध्यक्ष सुभाषजी मस्के साहेब. महेश उबदार शाल आणि सन्मान चित्र आणि सहाय देऊन सन्मानित करत आहेत आमचे प्रसिद्धी प्रमुख अजय पवार साहेब.
हा बसलं सर.
पुढील सन्मान मूर्ती देवगड नगर पंचायतीच्या माजी नगरसेविका सौ मनीषाताई जामखंडीकर यांचंही या ठिकाणी.